Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही नवीन ड्रेस घेणार असाल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेले कुर्ती सेट पॅटर्न पाहणार आहोत, जे पॅटर्न तुम्हाला देखील नक्कीच आवडतील. सध्या असे व्हीनेक पॅटर्नमध्ये असलेले कुर्ती सेट खूपच फॅशनमध्ये आहेत. सिल्क फॅब्रिकमध्ये, कॉटन फॅब्रिकमध्ये हे असे कुर्ती सेट पाहायला मिळतात. डिझायनर व्ही नेक वर्कच्या अशा कुर्तीज घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. डेली यूजसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी नवीन कुर्ती सेट घेणार असाल तर तुम्ही असे ब्युटिफुल कॉटनचे कुर्ती सेट खरेदी करू शकता. यामध्ये two piece, three piece set available आहेत. जर तुम्हाला यामध्ये ट्रेंडी पॅटर्न हवे असतील तर यामध्ये खूपच आकर्षक पॅटर्न अवेलेबल आहेत. ब्युटिफुल प्रिंट वर्कमध्ये, ब्युटिफुल कलर्समध्ये असे ड्रेस खूपच क्लासी आणि स्मार्ट वाटतात. अनेकींना कुर्तीसोबत लेगिन्स घालायला आवडत नाही, तर तुम्ही असे स्ट्रेट पॅन्ट सेट किंवा सिगार पॅन्ट सेट घेतलात तर तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक मिळतो. सिम्पल, सोबर, क्लासिक लुकसाठी तुम्ही अशा ब्युटिफुल कुर्ती सेटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा प्रकारच्या पॉपकॉर्न कुर्ती देखील खूपच ट्रेंडमध्ये आहेत. Stand collar, round neck, simple neck, boat neck पॅटर्नमध्ये अशा कुर्तीज खूपच ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. Floral print, leaf print, digital print, hand block print, multi colour print वर्कमध्ये या कुर्तीज खूपच हाय क्लास आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. कुर्तीमध्ये नेहमीपेक्षा वेगळा पॅटर्न ट्राय करायचा असेल तर या नवीन पॅटर्नची कुर्ती तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. यामध्ये असे प्लेन पॅटर्नचे कुर्ती सेटही अवेलेबल आहेत. शिवाय तुम्ही असे long umbrella frock style kurtis देखील खरेदी करू शकता. सध्या खूपच डिमांडिंग आहेत, खूपच आकर्षक दिसतात. शिवाय अशा आंब्रेला आणि फ्रॉक स्टाईल कुर्तीमध्ये वाढलेल्या पोटाचा घेराही हाईड करता येतो. तसेच सध्या नायरा कट कुर्तीज देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. खूप स्त्रिया, तरुणी अशा कुर्तीज यूज करताना दिसत आहेत. जर तुम्ही असे स्टायलिश कुर्ती सेट खरेदी कराल तर वयापेक्षा जास्त तरुण आणि स्मार्ट दिसाल. तसेच कुर्तीमध्ये अधिक स्मार्ट आणि मॉडर्न लुकसाठी नेहमीच कुर्तीसोबत अँकल लेंथ बॉटम स्टाईल करा. तुम्हाला नेहमीच फॅशननुसार आणि ट्रेंडनुसार कपडे घालायला आवडत असतील तर सध्या फॅशनमध्ये असलेले असे सोलिड कलरमधील कॉलर स्टाईलचे कॉर्ड सेट तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तुम्ही या कॉर्ड सेटमध्ये एलिगेंट आणि स्मार्ट नक्कीच दिसाल. आपले वय कोणतेही असो, आपल्याला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटतं, जी कपडे आपल्याला सूट होतात, आपल्यावर सुंदर दिसतात, अशा कपड्यांमध्येच तुम्ही इन्व्हेस्ट करा. कारण अशा कपड्यांमध्ये तुम्ही कॉन्फिडंटही राहाल आणि दिसायलाही असे कपडे तुमच्यावर खूप सुंदर दिसतील, स्मार्ट लुक देतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.